नमस्कार मित्रांनो, Books Katta lover या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. आपल्या सर्वांना माहिती आहे, दरवेळेस आपण नवनवीन पुस्तकांविषयी माहिती मिळवत असतो. का मिळवायची माहिती? या पाठीमागे सर्वात महत्त्वाचा दृष्टिकोन जो आहे की नवीन पुस्तकं नवीन विचार सांगत असतात आणि नवीन विचार हा बदलणाऱ्या गतिशील जीवनाचा सर्वात महत्त्वाचा दृष्टिकोन आहे. जर विचार गतिमान असेल तर जीवन सुद्धा बदलायला वेळ लागत नाही आणि समाज बदलासाठी नवीन विचार असणं गरजेचं आहे. आणि नवीन विचार मिळणार कुठून? तर नवीन पुस्तकातून. त्यामुळं आपण प्रत्येक वेळेस नवनवीन पुस्तकांविषयी माहिती मिळवत असतो. आपण साहित्य क्षेत्रातील प्रत्येक पुस्तकाविषयी माहिती मिळवण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. आज देखील मी आपल्यासाठी एका नवीन पुस्तकाविषयी माहिती घेऊन आलो आहोत. एक नवीन पुस्तक आपल्या परिचयासाठी घेऊन आलो आहोत. कारण की आपल्या सर्वांना एक व्यक्तिमत्व माहिती आहे की ज्या व्यक्तिमत्वानं अठराशे त्र्याण्णव मध्ये अमेरिकेच्या शिकागोच्या धर्म परिषदेमध्ये भारत भूमीवरील असणाऱ्या हिंदू धर्माची महत्ता, प्रशंसा, उदारता ही संपूर्ण जगाला पटवून दिली. आणि त्या व्यक्तीनं अवघ्या दोन तीन मिनिटाच्या भाषणामध्ये संपूर्ण तिथे असलेल्या स-, सहभागी असणाऱ्या प्रतिनिधींची मनही जिंकून घेतली आणि तो व्यक्ती जगजेत्ता झाला धर्माच्या बाबतीत. आणि त्या व्यक्तीने कुठल्या शब्दांनी भाषण सुरू केलं? My dear sisters and brothers of America. आणि फक्त या दोन शब्दांनी जो व्यक्तिमत्व संपूर्ण प्रतिनिधींची मनं जिंकून घेतो ते व्यक्तिमत्व आपल्याला लक्षात आलं असेल. अर्थात ते आपल्या सर्वांचे नरेंद्र म्हणजे विवेकानंद. त्या विवेकानंदांच्या आयुष्यावर एक महत्वाचा असा खजिना माझ्या हाती लागलेला आहे. अर्थात तो खजिना थोडा मोठा आहे, परंतु तो खजिना जर वाचला तर अर्थात विवेकानंद त्यांचं जीवनचरित्र कसं होतं, एकोणचाळीस वर्षाच्या आयुष्यामध्ये या व्यक्तिमत्वानं कुठल्या कुठल्या गोष्टीमध्ये कामगिरी केली, तो व्यक्तिमत्व कुठे कुठे गेलं, कशा कशा कद्द-, पद्धतीने त्या व्यक्तिमत्वाने विचार केला, या सगळ्या गोष्टींची माहिती आपल्याला मिळेल. आणि अर्थात तो खजिना जो आहे तो खजिना हा आहे, a comprehensive biography of Vivekananda. हे पुस्तक लिहिलेलं आहे शैलेंद्रनाथ धार यांनी. अर्थात शैलेंद्रनाथ धार हे त्यावेळेस म्हणजे एकोणीसशे सत्तरच्या दशकामध्ये राज्यशास्त्र विभागाचे किंवा राज्यशास्त्रातील एक उत्कृष्ट नामवंत असे एक लेखक होते. अर्थात ते त्यात प्र-, प्राध्यापक होते.
त्यांनी कोल्ड वॉरवर, त्यांनी फर्स्ट वर्ल्ड वॉरवर अनेक पुस्तके लिहिली, अनेक लेख लिहिले आणि त्यानंतर त्यांनी त्या पुस्तकात असा उल्लेख केलेला आहे की एक दिवस असं झाला की त्यांना असं वाटू लागलं, कारण की शैलेंद्रनाथ धार हे देखील कलकत्त्याचे होते, वेस्ट पश्चिम बंगालचे होते आणि त्यांना लहानपणापासून विवेकानंदांविषयी एक आपुलकी होती. आणि त्यानंतर त्यांना वयाच्या त्यांच्या उतार वयाच्या उतार वयात त्यांना असं वाटायला लागलं की आपण विवेकानंदांवर काहीतरी लिहिलं पाहिजे. आणि आत्तापर्यंत विवेकानंदांवर ज्या ज्या बायोग्राफीज लिहिल्या गेल्या आहेत, अनेक पुस्तकं लिहिली गेली आहेत, त्या असणाऱ्या उपलब्ध असणाऱ्या संपूर्ण पुस्तकामध्ये धार यांनी लिहिलेलं हे तीन खंडातील पुस्तक सर्वात असं आपण त्याला म्हणतो सर्वसमावेशक आहे. अर्थात तुम्ही जर हे तीन खंड जर वाचले शैलेंद्रनाथ धार यांनी लिहिलेले विवेकानंदांवरचे, तर तुम्हाला विवेकानंद काय आहे, विवेकानंद हे नाव काय आहे, विवेकानंद हे आयुष्य काय आहे, विवेकानंद हे कर्तृत्व काय आहे आणि कार्य काय आहे याच्याविषयी तुम्हाला यथोत्सांग इत्यंभूत माहिती मिळाल्याशिवाय राहणार नाही. इतके बारीक सारीक गोष्टींचं डिटेलिंग या पुस्तकामध्ये केलेलं आहे. अर्थात मी हे पुस्तक साधारणतः दोन अडीच वर्षापूर्वी ज्यावेळेस घेतलं त्यावेळेस माझा एक खंड वाचून झालेला होता. मी अगदी प्रामाणिकपणे मनमोकळ्यापणाने मान्य करतो, कारण की या पुस्तकामध्ये तुम्ही जर बघितलं प्रत्येक खंड साधारणतः एक तेराशे पानांचा खंड आहे, एक खंड तेराशे पानांचा आहे. असे तीन खंड जवळपास साडे साडेतीन ते चार हजार पानांची ही तीन खंड आहे. आणि एक एक खंडामध्ये विवेकानंदांच्या प्रत्येक दिवसाविषयी, प्रत्येक क्षणाविषयी इतकी इत्यंभूत माहिती या ठिकाणी नोंद केलेली आहे की आपण सरप्राईज होतो. अर्थात त्यासाठी धार यांनी जवळपास त्यांच्या आयुष्याची सात ते आठ वर्ष फक्त हे सगळ्या गोष्टी माहिती मिळवण्यासाठी खर्च केली. आणि अर्थात त्यांनी विवेकानंदांचा एक ठेवा जो आहे तो आपल्या सर्वांच्या वाचनासाठी या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे. अर्थात मी मगाशी म्हटल्याप्रमाणे मी फक्त एक खंड वाचू शकलो, दुसरा खंड मी सुरू सुद्धा केला नाही. परंतु एक खंड वाचून मला विवेकानंदांविषयी अनेक स्वरूपाच्या, अनेक पद्धतीच्या माहिती ज्या आहे ह्या नव्यानं मला प्राप्त झाल्या. म्हणजे किती मोठ्या प्रमाणात या खंडामध्ये त्यांनी विवेकानंदांविषयी माहिती दिलेली आहे. आणि अर्थात तुम्हाला असं वाटत असेल की ह्या खंडांची किंमत खूप जास्त असेल, अर्थात तसं अजिबात नाही आहे. कारण की जर या खंडाचं आपण पब्लिकेशन जर बघितलं तर ह्या खंडाचं पब्लिकेशन जे केलेलं आहे विवेकानंद केंद्र कन्याकुमारी यांनी हे पब्लिकेशन केलेलं आहे. आणि त्याच्यामुळं त्याच्यामुळं ह्या खंडाची किंमत देखील माफक दरात आहे. मी हे खंड अवघ्या सातशे रुपयामध्ये फक्त खरेदी केलेले. तर मला वाटलं असेल की हे तीन खंड म्हणजे जवळपास तीन चार हजार रुपये खर्च करावे लागतील, पण अर्थात तसं नाहीये. विवेकानंद केंद्राने आपल्याला हे खंड अगदी माफक दरामध्ये उपलब्ध करून दिलेले आहे.
आणि अर्थात सातशे रुपये म्हणजे आपण एकदा पिक्चरला जरी गेलो तर सातशे रुपये आपले अगदी एका तासामध्ये खर्च होतात. परंतु हे खंड माझ्याकडं जवळपास मागच्या दोन वर्षापासून आहे. मी एक खंड वाचून झाला आहे फक्त अवघ्या सातशे रुपयामध्ये. आणि अर्थात तुम्हाला एक अजून गोष्ट कळेल की या खंडामध्ये विवेकानंदांची काही फोटोग्राफ दिलेली आहे. विवेकानंदांची जुनी फोटोग्राफ दिलेली आहे. आपण जर ही फोटोग्राफ जर बघितली तर आपण अचंबित होऊ की इतक्या सुंदर पद्धतीनं त्यांची फोटोग्राफ्स या ठिकाणी दिलेली आहे. उदाहरणार्थ तुम्हाला दाखवतो.